आता दुपारच्या 2 वाजलेत बघा.
दुपारची गोळी खायची का तू? हा?
आणि मी आता म्हणलं दुपारच्या 2 वाजले तेव्हा भावड्याला ध्यान झालं दुपारची गोळी खायची म्हणून. तर प्रियंका भावड्या चाललेत आता बारामतीला. 4-5 दिवस इथं होती. कसं काय म्हणजे दिवस सगळं घरातच गेलं, कारण आहे पावसामुळे बाहेर कुठं निघता आलं नाही आणि जाता आलं नाही. फक्त बुधवारी बाजारला गेलो, ते पण पावसात भिजून आलो. तर 2-4 दिवस मग आता प्रियंका एकदम बरी झाली आहे बघा, फक्त गुडघ्याने त्रास होतो या.
ते लगीन झाल्याने वाटा नाही, नवरी नांदायला गेल्याने वाटा नाही.
<laughs> कसं दिवस गेलं तीच कळलं नाही.
कसं दिवस गेलं आणि कसं बघत बघत अजून वाटतंय ठरलेलंच आहे.
हा. आणि इकडं बघा पंता त्या आलेला आहे यांना घेण्यासाठी गाडी घेऊन, कारण आहे ना पाऊस येतोय, वारं कावार, आणि हिला तसं पण गाडीवर बसता येत नाही. ही सगळ्यात उंच झाल्यावर का आपण तिघं दिसतो, ही दिसत नाही. तर हिला गाडीवर बसता येत नाही ना, त्याच्यामुळं मग गाडी घेऊन तात्या सकाळ सकाळ आलेला आहे. जेवण वगैरे केलं, थोडा वेळ बसला, खायलाही घेऊन आलता, सगळ्यांनी खाल्लं. इकडे तुमचं दाजी बसलेत बघा जेवण हे करून. आणि बोला तुमचं काय दोन दोन शब्द.
बोल.
काय आता बोल, पावसा पाण्याचं ते काय कसं मोकार सकाळपासून.
हा म्हणला आधी मला एक झोप काढू दे म्हणला, मग आपण निवांत जाऊ. आला, थोडस खाल्लं आणि झोपला ना आताशी उठला या, हाय का नाही?
म्हणलं संध्याकाळी थोडस मस्तपैकी काहीतरी मच्छी बिच्छी आणा, पण आज एकादश आहे, म्हणजे एकादश आहे,
काय
एकादश आहे. हा.
एकादश गुरुवार सोमवार जरा धरा.
खायला आणलं होतं की त्याने?
हा, गुलाबजाम समोसा हे आणलं होतं की.
काय समोसा गुलाबजाम आणलं.
हा.
दाजीला दिलं का नाही?
दिलं की.
दाजी लय तोंड पाडून बसल्यात आल्यापासून. का हो दाजी?
आता सगळे जायच्यात, मला पण कर म्हणाय सकाळपासनं.
दाजीने आंघोळ केली नाही अजून.
केली की अरे मग काय
केली का?
कधी आम्ही झोपल्यावर केली काय?
नाही दाजी.
नाही, आज आंघोळ्या कुणाच्याच नाही, दाजींनी आणि भावड्याने दोघांनीच केली आंघोळ.
तू?
आम्ही पण नाही, पाऊसच बंद नाही.
अरे उठल्यापासून पाऊस आहे, आताशी उघडलाय.
होय.
हा, पाऊसच बंद नाही तो.
माझ्या हाताने पुरा ना आता कसं दिसायला लागलं.
पहाटे उठल्यापासून पाऊस आहे.
हा.
पहाटे नाही, रात्रीपासून पाऊस आहे आणि अजून थांबला नाही पाऊस.
रात्रीपासून पाऊस आहे, बंदच नाही. हा.
पाऊस पाऊस लय म्हणत होता, पाऊस पाहिजे घ्या पाऊस, आता नको नको व्हायला लागला. दाजी एक बाथरूम बांधून टाका तुम्ही. हा, नाहीतर ती कसे मागच्या वर्षी माझी लय अपघात झालती इथं.
आंब तर पुढं दिसत्यात, खाऊ तर वाटत्यात, चिकुल
<laughs> जाता तरी यायला.
तिथं जाऊस तर गुडघे आहेत का चिकुल.
दिसतोय.
मागच्या वेळेस
एक आंबा खायचा पण तुला एवढ्याला गोळ येतात.
इथं रानात म्हणलं की बाथरूमचीच पंचायत. माग काय आता तुम्हाला अगं जा, मागच्या वेळेस काय झालं, जाताना पाऊस बिऊस सगळा ओके मध्ये उघडलेला, गेलो निवांत, म्हणलं लांब जाऊन बसतो.
तात्याला आलं येता येता आलं की आणल्या तरी जा.
लांब गेलो आपलं लांब, आणि जसं बसलो तसा थोडा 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 पाऊस यायला झाला. आईच्या गावात म्हणलं आता काय करणार. आणि जसा पाऊस वाढायला लागला बस तर आपला कार्यक्रम उरकला, उठलो आणि हिथं येऊस तर सगळा भिजून फार असा चिकुल असलेला गोटन बिटन झाला.
मग काय गरज होती का लांब जायची?
आता पाऊस उघडलाय, मला वाटतं गाडी माझी घ्यावा.
काय गरज होती का लांब जायची मग?
का
नाही पाऊस चालू आहे बावड्या, दुखण्याला कार उघडला नाही पाऊस.
कुठं गाडी तवा ती तरी तिथं हे आहे की दुसरी आहे की एक्स्ट्रीम. परत वहिनीला का थांबवलं होतं? राष्ट्रगीतला थांबवलं वय.
अय, एक कविता म्हणून दाखव तुला. नाही झालं की आता हे मलम फरक पडला.
नको काय काय
झालंय बरं झालंय, फक्त गुडघा ताण करतो या.
हे दिसतंय ना पांढरं, इथं आत चरले जखम आहे मोठी.
ती जखम आहे मग.
होतं व्यवस्थित घरी गेला.
वहिनी नीट झालं की कुस्ती लावायची वहिनीचं, फडात उतरवायचं वहिनीला. असते की लेडीज कुस्ती पण असते की.
तिला पावडर डबा आणलाय की मोठा आता.
ते पहिलं ते तुला उचलून फेकेल. <laughs> हा बरं, चला आता हळूहळू गाडी पडतो.
<laughs> तात्याने व्हिडिओ कंटिन्यू करायला घेतला होता, कारण मला लय हात असा करावा लागत होता, म्हणून त्याने त्याच्या हातात घेतला. तर आम्ही सगळी बरोबर, सगळ्यात लहान आहे आमच्यापेक्षा, पण सगळ्यात मोठा दिसला.
ये की काय अय जांभळे आहेत का?
आ झाला जांभळे हे काय आहेत की,
जांभळे आहेत का? अगं जांभळ आहे पण त्याला जांभळे आहेत का?
आहेत की, ती काय सगळी कच्ची आहेत, पण पिकलेली सगळी पडतात खाली.
येता का पुन्हा नाही आता? काय बहिणी? पुन्हा नाही आता काय, आता कांदा तरी काय उघडायचा आहे का?
आ काय झालं, काय म्हणते?
पावसात कुठं कांदा तरी उघडणार?
निघायचं का मग?
पुन्हा कुठं कांदा उघडायचा?
रील बनवू लागली.
<laughs>
होय म्हणलं तर जाऊ मग तिला इथेच.
मग काय, चला.
नाही आता असतं वय अग.
कुठं ऊन आहे आता कांदा उघडायला.
नाही पण आता येऊन काय करते?
परवा दिवशी यायचं काय ते
आ परवा दिवशी तो ते पावसा पाण्यात चिखलात जांभळ काढाय गेलाय, बघितलं का?
काय झालं? एका रात्रीत पिकलं वय.
<laughs> पडन खाली, खाली पडला तर खराब होईल. बस.
टाक. आम्ही पहिलं जांभळ काढाय कॅम्पात जायचो असं.
हा
एकदा तर कॅम्पात जांभळ आणली आणि इकलीच त्या ह्याच्यात. कुठे इकली रे बावड्या?
रेल्वे आलते
रेल्वे आलती, पॅसेंजर पडली होती डॅम्बऱ्यात.
2 रुपयाला एक एवढी मूठ द्यायची, 2 रुपयाला एक मूठ, आणि झालं की 10-15 रुपये
अयो.
<laughs> त्यावेळेस ते 10-15 रुपये लय झाला.
आणि मला वाटलं आता तिथून पुढं परत आम्ही युटर्न हल्ला होता माग. कॅम्पात कोणा जांभळा आणा म्हणलं नको आता कंजीर आहे.
हे जांभळ आता ना पिकत्यान आणि वाऱ्याने खाली पडत्यान, खायला काय भेटणार नाही.
एकच एकच गावलं याडा तर हाणायचा त्याला.
तर उगा तोंड खवळलं या गेला अजून
खाली पडते त्यो.
एकच दिलाय.
पडते ते पिकलेली सगळी पडतात.
ते उठाय खाली काय कर माहिती का?
तर
अशी चादर
जाळी चादर नाही, जाळी वरची वर टांगून चादर खाली पडणार, ते भिजणार भरणार.
जाळे बिळे. हा मी आलो असतो पण आता माझा गुडघ.
हा तिथं हायत. गेला आंबा आणायला बघा. मी नाही जात आता चिखलात, कारण सगळा पाऊस पण चालू आहे आणि चिखल पावसातच गेले ते ती. तर आज भावड्या प्रियंका लेकरं सगळी जाणार आहे इथं. मग दाजीन मी आम्ही दोघंच, काय करमायचं नाही आणि काय नाही, सगळं घर मोकळं मोकळं दिसन. 2-3 दिवस तायशा होते तर ताय आली ती जातीला गेली, पण तरी काय वाटलं नाही तिचं लग्न झालं ती नांदायला चालली आहे म्हणून. होय होय.
काय तुम्ही तर सकाळपासून लय गप गप येत.
मग काय करू मग काय?
हा
मारायचं का उड्या पावसा पाण्याच्या?
उड्या मारते तोय.
मग काय करू?
हा पण बोलणं, हसणं, खेळणं. सकाळ दिवस उगवायला उठल्यात लेकरांबरोबर धिंगाणा घातला घातला आणि परत जी गप बसलं ती शांत बसल्यात. पहाट पहाट पहिल्यांदा दुर्गा आलती खेळायला ह्यांच्याकडं.
हम्म.
दुर्गा बरोबर खेळलं, वामडा आला, राधिका आली. तास दीड तास ह्यांचा धिंगाणा चालला होता तिथंच बाहेर.
चला म्हणते तर गाड्या.
नाही आता येऊन काय करते का? आता घरात सगळी कपडे जिकडं तिकडं पडल्यात, ते धुणं पडलं या, भांडी आहेत, राडा आहे सगळा. सगळा राडा जिथल्या तिथं ठेवून आवरून हे करून उरकून.
भांडी तर असतं, दुसरं कुठं काय?
बड्डेला धुणं आहे की तिथं बादली भरली की सगळं आहे. आता पावसा पाण्याचं गाडीवर कसं येते गाडी तर माघारी गाडीत चला म्हणते आपण माघारी, आणि मला गाडी जमत नाही.
गाडी. पाऊस पण येतोय.
हा त्याच्यामुळं
हाय डोळा
पाऊस काय धड पटापटा पण याय नाही आणि उघडं नाही पण, नुसतं झिमझिम सकाळपासनं उगवल्यापासनं चालू आहे. आम्ही उठायच्या आधीपासनं दोघ जण गेले ते जांभळं काढते ती. ह्यांना काय पावसा पाण्याचं जांभळं काढायला खा वाटले मी काय माहिती. मी पण जाते. टिपका येतच आहे बरं का, टिपका काय कमी नाही. लेकरं जाऊन गाडीत बसले ते. जायचंय घरी म्हणले. आता चाललो आम्ही आमच्या घरी बारामतीला. अयो पाऊस पण लागतोय, वारा पण लागतोय, सगळं. वामडा तू काय करतोय इकडं? हा गाडीत नाही बसला बाई जाऊन? बसलोय का? बसलोय. हे बघा जांभळं सगळी कच्ची आहेत, आहेत भरपूर आल्यात पण कच्ची आहेत. याचं लय मोठं मोठं टिपकं पडायला लागलं मोबाईल वरती. हा तात्याला चांगली जांभळं सापडले ते. ए तू कुठं चालली?
मला पण
गाडीत बसायला? अगं थांब की जरा, थांब की, थांब की.
नाही, गाडीत नाही.
<laughs> राधिका पण बसली.
पेंट उघडाय पाय पेंट.
हा पिन अशी वरतोंड करून पडली, कोणी हिला टाकली अशी?
आता कापड आहे का ग गाडीत मध्ये पाऊस आलाय.
हा का पाऊस आलाय? कस काय पाऊस आला ग गाडीमध्ये?
ती होते ना, त्याच्यामुळं दरवाजा उघडच ठेवला, ते भिजलं.
होय हा म्हणून आला वय. तर चला कॅमेऱ्यावरती पाणी आलं बघा. हा मी व्हिडिओला करते इथं चेंड आता. Bye bye.